नमस्कार मंडळी, SP रेसिपीमध्ये सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. तर आज आपण होळी विशेष परफेक्ट मऊ लुसलुशीत तोंडात विरघळणारी पुरणपोळी कशी बनवायची ते पाहणार आहोत. भरगच्च अशी पुरणाने भरलेली पुरणपोळी. पुरणपोळीसाठी लागणारं पीठ कसा मळावा जेणेकरून आपली पुरणपोळी फुटणार नाही आणि टम्म अशी फुगून येईल, तर त्यासाठी रेसिपी शेवटपर्यंत नक्कीच पहा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब. सुरुवात करूया. तर इथे कुकरमध्ये आपल्याला अर्धा किलो डाळ घालून घ्यायचं आहे. वाटीने मी मोजून घेतलेला आहे. तुम्हाला जेवढी डाळ हवी आहे ती तुम्ही कुठल्याही एका भांड्याने मोजून घ्यायचं. तर एक वाटी चणा डाळ मी स्वच्छ अशी पाण्याने 3 ते 4 वेळा धुवून घेतली आहे. आता एक वाटी चणा डाळीला 2.5 ते 3 वाटी आपल्याला पाणी घालायचं आहे. त्याच वाटीने मी पाणी मोजून घालून घेतलं. आता कुकरचं झाकण लावून मध्यम आचेवरती 4 सिट्ट्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. तर इथे आपली ही डाळ शिजून झालेली आहे. पाहू शकता अगदी मौसूद अशी ही डाळ शिजलेली आहे, पाणी अजिबात शोषलेली नाही. आता पुरणाची जी चाळण असते ना त्याच्यावरती शिजलेली डाळ पूर्णपणे काढून डाळीमधलं पूर्ण पाणी निथळून काढायचं आहे. तर त्यामधली थोडीशी शिजलेली डाळ आपल्याला डाळीच्या पाणीमध्ये घालून घ्यायचं, म्हणजे कटाची आमटी खायला छान लागते. तर पूर्ण पाणी निथळून झालं की त्याच कुकरमध्ये आपल्याला ही शिजलेली डाळ घालून घ्यायची आहे. आता ज्या वाटीने आपण हे डाळ मोजून घेतलं होतं त्याच वाटीने एक वाटी बारीक चिरलेला गूळ घेतलेला आहे. गूळ थोडंसं हलक्या हाताने मी दाबून भरून घेतलंय. आता हे गूळ आपण शिजलेल्या डाळीमध्ये घालून घेऊयात. जेवढी डाळ तेवढंच गूळ तुम्ही एकदा वापरून पुरणपोळी नक्कीच बनवा, त्यामुळे पुरणपोळीला कलर देखील छान येतं आणि टेस्टला सुद्धा एकदम छान असे लागते. आता कुकर गॅसवरती ठेवून गॅसची फ्लेम मंद ते मध्यम आचेवर करून हे डाळ आणि गूळ आपल्याला घट्ट होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. तर डाळीमध्ये गूळ असल्यामुळे तळाला ही डाळ लागू शकते, त्यामुळे पुरणपोळीचा चव वेगळाच येतो. त्यासाठी तळाला डाळ लागू नये ह्याची सुद्धा काळजी घ्यायची आहे. त्यासाठी अधूनमधून आपल्याला पुरण ही तळापासून ढवळून घ्यायची आहे अशा पद्धतीने. आता जवळपास 10 मिनिटे ही डाळ मी मंद आचेवरती शिजवून घेतली. पाहू शकता मस्त अशी घट्टसर ही डाळ आपली शिजून तयार आहे. ह्याच्यापेक्षा जास्त शिजवायचं नाही, नाहीतर पुरणपोळी आपण शेकतो ना तेव्हा अजूनही पुरण शिजलं जातं, त्यामुळे पुरणपोळीमधलं पुरण कोरडं पडतं. एवढंच आपल्याला शिजवायचं आहे. आता लगेचच गॅस बंद करून गरम असतानाच आपल्याला पुरण चाळणीवरून हे पुरण वाटून घ्यायचं आहे. गरम असताना जर आपण हे वाटून घेतलं ना तर अगदी एका मिनिटाच्या आत आपण 1 किलोभर पुरण वाटू शकतो. हात देखील आपला दुखणार नाही. आता इथं पाहू शकता पुरण आपण शिजवताना घोटून घोटून हे शिजवून घेतले, त्यामुळं अगदी पटकन असं एका मिनिटाच्या आत ही पुरण बनवून तयार होते. डाळसुद्धा जर चांगली शिजली ना तर पुरण पाडायला अजिबात अवघड जात नाही. आता पुरण वाटताना मिक्सरमधून अजिबात वाटायचं नाही, कारण मिक्सरमधून जर वाटलं ना तर ते एकदम असं चिखलासारखं बनवून पुरण तयार होतं. चाळणीमधून जर काढलं ना मस्त असं एकदम दाणेदार असा हा पुरण तयार होतो. पुरणपोळी खायलासुद्धा छान लागतात. आणि इथे अवघ्या एका मिनिटाच्या आत मी संपूर्ण पुरण काढून घेतलेलं आहे, पाहू शकता. आता पुरणपोळी आणखी जास्त टेस्टी लागावं आणि पचायला हलकी व्हावी त्यासाठी वेलची पूड, बडीशेप पूड, सुंठ पूड आणि जायफळ थोडीशी किसून घालून घ्यायचं. आता हे सगळे जिन्नस घालून घेतले की चांगलं असं हे पुरण एकजीव करून घ्यायचं आहे.
पाहू शकता एकदम मस्त असा रवाळ असा हा पुरण बनवून तयार झालेला आहे. आता पुरण आपण साईडला ठेवून थोडंसं थंड करून घेऊया. तोपर्यंत पुरणपोळीला पीठ कसा मळायचा ते पाहूया. तर इथं मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता बघा, पुरणपोळी आपण जेव्हाही बनवायला घेऊ ना त्यावेळेस गव्हाचं पीठ हे चाळूनच घ्यायचं आहे. पिठामध्ये जो कोंडा असतो ना त्यामुळे पुरणपोळी फुटू शकते. तुम्ही जर पहिल्यांदा जर बनवायला घेत असाल किंवा तुमची पुरणपोळी जर फुटत असेल तर तुम्ही ह्या पद्धतीने नक्कीच बनवा. आता पीठ मी इथं चाळून घेतलेलं आहे. पाहू शकता किती सारा हा कोंडा निघालेला आहे. हा कोंडा आपल्याला बाजूला करून द्यायचा आहे, पिठामध्ये घालायचं नाही. आता हाताला जर आपण हे टच केलं ना एकदम मऊसूत असा हा पीठ लागतो, पाहू शकता. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालूया आणि अगदी चिमूटभर हळद घालायचं आहे. हळदमुळे टेस्ट येणार नाही, थोडंसं कलर छान येईल. पित्ताचा वगैरे जर त्रास असेल ना तर अगदी कमी प्रमाणामध्ये हळद घालावं. आणि इथे गव्हाच्या पिठाला जर चांगलं चिकटपणा नसेल, तुमची चपाती जर फुटत असेल किंवा चिरत असेल तर त्याची पुरणपोळी अजिबात बनत नाही. तर त्यावेळेस तुम्ही अर्धा मैदा आणि अर्धा गव्हाचं पीठ वापरू शकता. जर तुम्हाला मैदा वापरायचाच नसेल तर तुम्ही गव्हाच्या पिठाला गरम पाणी टाकून हे पीठ मळून घ्यायचं आहे. ज्वारीची भाकरी करतो तेव्हा भाकरी चिरू नये त्यासाठी आपण गरम पाणी वापरतोच ना, त्याच पद्धतीने पुरणपोळ्या अजिबात फुटू नये. जर तुमचं पीठ चांगलं नसेल किंवा चिकट नसेल तरच आपल्याला गरम पाणी घालून हे पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ जर चांगलं चिकट असेल तर गरम पाणी घालायची गरज नाही, नॉर्मल पाण्याने तुम्ही पीठ मळून घेऊ शकता. घरचं जर गहू असेल ना तर पोळ्या अजिबात फुटत नाही. माझ्याजवळचा घरच्या गहूचा पीठ असल्यामुळे पोळ्या अगदी परफेक्ट होतात. मी नॉर्मल पाण्यानेच हा पीठ मळून घेतलेला आहे. आणि आता बघा, होळी ही उन्हाळ्यातच येते, भरपूर कडक ऊन पडलेला असतो. त्यावेळेस आपल्याला सुरुवातीलाच सैल पीठ अजिबात मळायचं नाही. सुरुवातीला घट्ट पीठ मळून आपल्याला झाकून एक तासासाठी मुरवून द्यायचं आहे. आता एक तासभर हा पीठ मी झाकून ठेवला होता. पाहू शकता अगदी मस्त असं सैलसर असा हा पीठ झालेला आहे. त्यासाठीच मी सुरुवातीला घट्ट पीठ मळून ठेवलं होतं, सैल न मळता. आता पोळपाटावरती परत एकदा आपल्याला हे चांगलं पीठ मळून घ्यायचं आहे. आता 12 पोळ्यासाठी मी नाश्त्याच्या चमच्याने 2 चमचे इथे तेल घेतलेलं आहे. आता हे तेल आपल्याला थोडं थोडं टाकत चांगलं असं पीठ हे एकजीव करून घ्यायचं आहे. सुरुवातीला मी 1 चमचाभर तेल घातलं. आता जोर लावून आपल्याला ह्या पोळपाटावरती हे पीठ मळून घ्यायचं आहे. पोळपाट जर तुम्ही मळण्यासाठी घेतलं ना तर एकदम मस्त असा पीठ बनवून तयार होतो. तर इथे मी फक्त एक 10 सेकंद हा पीठ मळून घेतलेला आहे आणि मस्त असा एकदम कापसासारखा असा हा गोळा झालेला आहे. आता परत आपल्याला अशाच पद्धतीने उरलेला तेल घालायचं आहे आणि परत मस्त असं चांगलं हे तेल पूर्णपणे ह्या पिठामध्ये मुरवून घ्यायचं आहे. थोडं थोडं करूनच आपल्याला हे तेल घालून चांगलं कस लावून हे पीठ चांगलं मऊसूत असा मळून घ्यायचं आहे. आता अशा पद्धतीने जर आपण पीठ मळून घेतलं तर हा जो कणिक आहे ना तो एकदम मस्त असं एकदम मैद्याप्रमाणे लवचिक असं बनवून तयार होतो. पोळ्या कशाही पद्धतीने आपण लाटू शकतो, अजिबात फुटणार नाही. एकदम मऊसूत तोंडात विरघळेल अशी पुरणपोळी बनवून तयार होतीये. आता जवळपास 5 ते 6 मिनिटे हे पीठ मी संपूर्ण तेल घालून चांगलं असं मळून घेतलेलं आहे. एकदम मस्त असं लवचिकपणा आलेला आहे. पाहू शकता एकदम रव्यासारखा असा हा गोळा बनवून तयार आहे.
तर अजिबात मैदा न वापरता एकदम मस्त असं एकदम चिकट लवचिक असा हा आपण पीठ मळून घेतलेला आहे, पाहू शकता. आता puran poli लाटायला एक सुपारी एवढा मी गोळा काढून घेतलं आणि उरलेला जो पीठ आहे ना तो आपल्याला झाकूनच ठेवायचा आहे. आता एवढं करूनही जर तुमची puran poli जर फुटत असेल ना तर काय करायचं, एकदम स्वच्छ असं कॉटनचं कापड घ्यायचं आणि पोळपाटाला एकदम टाईट असं बांधून त्यावरती ही puran poli लाटून घ्यायची आहे. कापडावरती सुरुवातीची पोळी लाटतो ना त्यावेळेस थोडंसं सुकं पीठ कापडाला लावायचं आणि त्यावरती puran poli लाटा. अजिबात puran poli फाटणार नाही. नंतर न सुकं पीठ लावायची सुद्धा तुम्हाला गरज पडणार नाही. परंतु मी इथे असं न करता डायरेक्ट पोळपाटावरतीच ही puran poli लाटून घेते, कारण मी पोळपाटाला तेल लावून त्यावरती कणिक मळून घेतली ना त्यामुळे पोळपाटाला puran poli अजिबात चिटकणार नाही. इथं बटर पेपरची सुद्धा आपल्याला गरज पडणार नाही. आता गव्हाच्या पिठाची इथे मी पारी बनवून घेतली आहे. पीठसुद्धा मी सुपारी एवढाच घेतला होता, तुम्ही मगाशी पाहिलाच असाल. आता जेवढं पीठ घेतलं होतं त्याच्या 2 ते 3 पटीने ह्यामध्ये पुरण भरायचं आहे. आणि जर तुम्ही पहिल्यांदा जर पोळी बनवायला घेत असाल तर जेवढं पीठ तेवढंच इथं पुरण वापरून पोळी लाटायची आहे. जास्त पुरण सुरुवातीलाच भरायचं नाही, म्हणजे पोळी फुटू शकते. ज्यांना परफेक्ट अशी puran poli बनवायला येते ना त्यांनी बघा पिठाच्या 3 ते 4 पटीने जरी पुरण जर भरलं आणि लाटली ना तरी पोळी त्यांची अजिबात फुटत नाही. पहिल्यांदा जर बनवायला घेत असाल ना तर जेवढं पिठाचा गोळा तेवढाच पुरण भरायचा आणि पोळी लाटायची.
आता
पुरणाने जो भरलेला गोळा असतो ना तो सुरुवातीला तळहाता एवढं होतंय तोपर्यंत त्याला हातानेच पसरवून घ्यायचा, म्हणजे पुरण सगळीकडे चांगला पसरला जातो. आणि नंतर ना मग आपल्याला दोन्ही साईडने ही पोळी लाटून घ्यायची आहे. पोळी लाटताना अगदी हलक्या हाताने पोळी लाटायची आणि लागेल तसं अगदी थोडं थोडं करत सुक्कं लावून पोळी लाटून घ्यायची. जास्त सुक्कं पीठ लावायचं नाही, नाहीतर पोळी वातड बनू शकते. अगदी हलक्या हाताने आपल्याला कडेकडेने ही puran poli लाटायची आहे. मध्यम आकाराची पोळी होतीये तोपर्यंत मधून लाटायचं आणि मध्यम आकाराची पोळी झाली ना तर नंतर ना आपल्याला अगदी कडाकडा लाटून घ्यायची आहेत. कडा एकदम मस्त अशी पातळ लाटून घ्यायची, त्यामुळे आपली puran poli भरपूर वेळ मऊ आहे तशीच राहते. तर हे पहा, अशा पद्धतीने मी ही puran poli लाटून घेतली. खूप जास्त पातळही नाही आणि खूप जास्त जाडही नाही, एक सारखं असं सगळीकडून अगदी कडेपर्यंत हे पुरण पसरलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. अजिबात जोर न लावता अगदी हलक्या हाताने दोन्ही साईडने एकसारखी अशी ही puran poli लाटून घेतली आहे. आता लाटलेली puran poli अलगद अशी उचलून एकदम अलगद तव्यावरती टाकून द्यायची आहे. सुरुवातीला मी तवा चांगला गरम करून घेतलाय. आता पोळीला वरच्या साईडला हलकेसे बुडबुडे किंवा फोड यायला लागले की puran poli पलटून गॅस मोठा करायचा, म्हणजे पुरणपोळीला प्रेशर मिळतं आणि puran poli चांगली अशी टम्म फुगून तयार होते. पाहू शकता अगदी मस्त अशी कडेपर्यंत फुग्यासारखी ही puran poli फुगलेली आहे. अजूनही पोळीला आपण तेल किंवा तूप अजिबात लावलेले नाही, तरी देखील puran poli छान अशी फुगून आली आहे. आता तुम्ही म्हणाल तू तर फुगलेली पुरणपोळीचा व्हिडिओ दाखवली आहे, तर असं नाही, एकूण एक सगळ्याच पोळ्या अशा फुगून तयार होतात. आता पोळी चांगली अशी फुगून आले की तूप टाकून दोन्ही साईडने चांगलं असं खमंग भाजून घ्यायची आहे. जास्त वेळसुद्धा आपल्याला उलटपालट करायचं नाही, त्यामुळे सुद्धा पोळी कडक किंवा वातड होऊ शकते.
तर पाहू शकता एकदम मस्त अशी पोळी मी चांगली खमंग भाजून घेतली आहे. तर जेव्हा पुरणपोळी एकदम फुग्यासारखी टम्म गुबगुबीत अशी फुगून तयार होती तेव्हा वाफ बाहेर पडण्यासाठी कुठून तरी पुरणपोळी ही थोडीफार फुटतेच. तर अजिबात काळजी करायची नाही, तरी तीसुद्धा पुरणपोळी अगदी मस्त अशी मऊ लुसलुशीत अशी बनवून तयार होते. तर इथे पाहू शकता सगळ्या पुरणपोळी मी अशाच पद्धतीने बनवून घेतलेल्या आहेत. एकूण अर्धा किलो डाळीमध्ये 12 पुरणपोळी बनवून तयार आहेत. तर येणाऱ्या प्रत्येक सणासाठी तुम्ही अशा पद्धतीने पुरणपोळी नक्कीच ट्राय करा, एकदम परफेक्ट अशी बनवून तयार होईल. रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब. तोपर्यंत धन्यवाद.